नमस्कार मंडळी, आज वडकी मैदानात आलेलो आहे. वडकी मैदानात गुलालाचे जे मानकरी ठरलेले ते राहुलभाई पाटील यांचा mathur 1001. तर आज राहुलभाई पाटील भेटलेले, राहुलभाई पाटील यांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार.
सर्वप्रथम अभिनंदन. आज वडकी मैदानामध्ये आज गुलालाचे मानकरी, आज सेमीफायनल आणि गटपास कशा पद्धतीने होतं नियोजन एकदा सांगा.
नियोजन सर्व इथे जे वडकीचे पिंटू भाऊ आहेत आमचे, पिंटू मोडक, त्यांनी आणि मिनी मिळून केलं. आणि आज त्यांची म्हणजे कॉकटेल आणि मथुर हे दोघे भाऊ भाऊ एकच गटात पळाले सेमीच्या. ही दुसरी टाईम आज आलं.
दुसऱ्या वेळेस आली का?
हां, दुसऱ्या वेळेस.
आज कोण होतं मथुरला जोड?
रायफल.
रायफल.
हां,
तर हे नियोजन कसं काय जुळलं होतं आपल्याला पिंटू भाऊ?
पिंटू भाऊनीच केलं, त्यांचा पैरा तोडून आपल्याला दिला त्यांनी.
आता
याच्यासाठी मोठं मन लागतो खूप.
आज हिंदकेसरी जे मानाचं मैदान आहे, तर वडकी मैदानामध्ये काय वाटतंय आजच्याला नवीन काय योजना आज त्यांच्या?
आम्ही भरपूर असे मैदान आहेत का हिंदकेसरीत मैदानामध्ये जास्तीत जास्त पळवले, मोठ्या मैदानामध्ये. कधी असं नाही केलं का छोटे मैदान, प्रत्येकाची आशा असते. छोटे छोटे पण नंदी असतात, 2 नंबरमधले, 3 नंबरमधले, त्यांनासुद्धा तिथे 1 नंबर घ्यायचा असतो, तेव्हाच ते उजेडात येतात त्यांचे पण बैल. तर आम्ही लहान मैदानामध्ये कधी पळवले नाही. हां
आणि आता पुसेगावचं हिंदकेसरी एक मैदान येते, तर तयारी कशा पद्धतीने चालू आहे?
हां. तयारी आता मथुर इकडंच आहे, समीर भैया जवळ पुसेगावला. समीर भैया आता बघेल इकडं. आणि आमचे सगळे ग्रुप आहे. वापस मोहनदादा झाला, हे बंड्या झाला, प्रतीक भोसले झाले, पुण्यामध्ये आलो तर संग्राम झाले, हे सगळे माझे एकदम कुटुंबासारखे आहेत ना. त्यांच्या सगळे आपला पूर्ण टीम आहे इथे पूर्ण, म्हणजे भरपूर असे आमचे साखरवाडीचे पोरं झाले, सगळे सगळे एकत्र असतात. त्यांच्या प्रेमापोटी सगळ्या गोष्टी चालू असतात.
आता मुंबईला पण शर्यत चालू आहे ना,
मुंबईला रोजच चालू आहेत आता.
तर मग मथुर कधी दिसणार?
पळेल कधी पण, कधी पण पळू आपण.
कसं असतं नियोजन मुंबईला गेल्यावर?
रेग्युलर असं काहीच नाही, जे रेग्युलर मुंबईमध्ये असतं त्याप्रमाणे आपलं आतला बैल चांगला टाकायचा, आपण गाडी खेचणारा, पब्लिकने पळणाऱ्या बैलाला शेवटी पब्लिक सांभाळून पळावे लागते. बिनरोडमध्ये आतल्या बैलाला मेन गाडी खेचायची असते, फाडून पळायचा असतो.
आता नवीन खरेदी एक आलेली होती आपल्या दावणीला, तर त्याचं नियोजन झालं पुढे?
चालूच आहे ना नियोजन. त्या दिवशी गटपास केला सागरभाऊ शेळके यांच्यात बारका सोन्यामध्ये.
पुण्यात चार बैलांच्या बैलगाड्या शर्यत असतात, एकदा मथुरला सेलिब्रिटी म्हणून घेऊन या.
हो नक्कीच. प्रतीक शेठ आमचा बोलला संपला विषय. मथुरच प्रतीक शेठचा आमच्या.
आज वडकी मैदानात एक
प्रतीक शेठनी बोलावा, आमचे ते संग्राम साहेब बोलावा, कधी पण कधी पण घेऊन येईल मी मथुरला.
कारण खूप इच्छा आहे मथुर एकदा घाटामध्ये सेलिब्रिटी म्हणून यावा
पळू ना आपण छकड्यावर, छकड्यावर पळू आपण.
छकड्यावरती.
हां,
नक्कीच नियोजन करू, प्रतीक शेट पण करतील.
प्रतीक शेठचाच बैल टाकू आपण, प्रतीक शेठचा नंदी टाकू.
चालेल. आणि
<laughs>
आज वडकी मैदानात गुलालाचे मानकरी, त्याबद्दल काय सांगता?
आनंद आहे भाऊ, आज खूप दिवसातून गुलाल भेटतोय, त्याचाच आनंद आहे.
बैलगाडा क्षेत्राबद्दल काय सांगू इच्छिता तुम्ही?
बैलगाडा क्षेत्रात सांगू इच्छितो, काम धंदे करून, धंदा पाणी करून, बिझनेस करून हे तेल पाणी सुटलं पाहिजे. त्याच्यानंतर घरी पण दोन पैसे पोचले पाहिजेत. या सगळ्या गोष्टी बघूनच हा छंद करा, नाहीतर या नादामध्ये सगळं आपण विसरून नाही जायला पाहिजे, आपले कुटुंब वगैरे सगळ्या गोष्टी. एवढा संदेश देतो मी.
आज फॅन फॉलोअर्सला काय आव्हान असेल? मथुर फॅन फॉलोअर्सला काय आव्हान असेल?
काय
आज भरपूर मथुर फॅन फॉलोअर्स आज इथं उपस्थित आहे आणि ज्यावेळेस सेमीला
अहो त्यांच्या प्रेमापोटीच बोलते ना आता मथुर. आता बघा, महाराष्ट्र केसरी झाला, हिंद केसरी झाला, भारत केसरी झाला, बिंदोडचा बादशाह राहिला 3 वर्ष. अहो 6 महिने कोणी बिंदोडला राहत नाही एक नंबरमध्ये, हे 3-3 वर्ष आम्ही राहिलोय. आता बिन असं नाही 42 गोंड्यांवर 20 लाखावर 21 लाखापर्यंत नावं दिलेले आहेत आम्ही. म्हणजे आनंद वेगळा होता. आता काय आमची संघटना आहे, संघटनेने काही अटी वगैरे ठेवलेल्या आहेत, मग त्या अटींप्रमाणे आता सगळ्या गोष्टी सुरळीत चालू आहेत.
जे बैलगाडा क्षेत्रामधून जे नाव भेटतं ते संपूर्ण महाराष्ट्रभर असतं, तर बैलगाडा क्षेत्रामधून होणारी ओळख त्याबद्दल काय सांगता?
हा क्षेत्र असं आहे का एखाद्याचा नंदी पळायला लागला, त्याच्याकडे संयमपणा असली, प्रामाणिकपणा असली, निष्ठा असली तर तो खूप उंचावर जाऊ शकतो. अखंड देशभरात कानाकोपऱ्यात त्याची छाप वेगळ्या पद्धतीने ओळखली जाईल. आज मी मुन्नारला होतो, केरलाला, मुन्नार. अहो तिथे माझे फॅन फॅमिली, माझे मित्रपरिवार, अहो मी विचार बी करू शकत नाही. माझी फॅमिलीसोबत मी फिरायला गेलो होतो. अरे यार, आपला मुन्नार म्हणजे एक स्वर्ग, स्वर्गाचा भाग येतोय. 12 महिने धुके, आपल्याकडे एवढा कडक ऊन असतो आणि तिकडे धुक्यात भरलेला असतो. विचार करा, त्या स्पॉटला माझे मित्रपरिवार, फॅन फॅमिली, कुटुंब, किती आनंद वाटतो. हा आपल्यासोबत फॅमिली.
आणि मथुर आज गुलालाचा मानकरी ठरेन अशी अपेक्षाच आहे आणि एक नंबर करीन. आणि आज राहुलभाई पाटील आज आपल्याला वडकी मैदानामध्ये हिंद केसरी मैदानामध्ये भेटलेले आहे, तर त्यांना पुढे वाट.
प्रतीक शेठ बघा काय बोलतात, जरा 2 मिनिटं बोला. घाटावर जोरात आहे आता आमचा प्रतीक शेठ.
प्रतीक शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज वडकी मैदानामध्ये आज सर्वांचा लाडका मथुर आज गुलालाचा मानकरी आहे आणि आपले मित्र आज राहुलभाई पण आज तुमच्या समवेत आहे, तर काय सांगसान आज?
हां, नाही, मागच्या वेळेस पण एक नंबर केला याच मैदानावर, यावेळेस पण करीन अशी अपेक्षा आहे.
हा, मग नियोजन चांगलं होतं आज,
100%. नियोजन टॉपचंच असतं दरवेळेस.
तू लेट काय आला ते सांग.
<laughs> मी ॲडमिट होतो ना, म्हणून लेट आलो.
<laughs> अरे तरी सकाळी तुला 6 वाजता फोन केला होता
कारण ज्यावेळेस राहुलभाई येतात तिकडून.
ना. मी पुण्यामध्ये यायचं असलं ना, खरं खरं सांगतो, मी प्रत्येक शिवाय कोणालाच फोन नाही केला आतापर्यंत, एवढे वर्ष झाले.
हा,
तो कुठे पण असू दे, तो येणारच, तिथे पोहोचणारच. आणि दोस्ती चांगली आहे ना, त्यांचा कुटुंब चांगला आहे ना, सगळे आई वडील पासनं बाकीचे जे मित्र परिवार आहेत, म्हणजे ते अण्णा पठारे आहेत आले यांचे काका वगैरे, आपल्या याचं नाव काय, सुनील तात्या, आणि त्यांचा मुलगा ओमकार वगैरे सगळे एकदम गेल्यानंतर खूप जीव लावतात.
सुनील तात्या, सुनील तात्या पाटील, ओमकार.
आता मी भारत केसरीला फॅमिली घेऊन आलो होतो, प्रतीकच्याच घरी जेवण बिवण केला, मग इथूनच निघालो आम्ही. मग सेमी फायनल आणि फायनल दुसऱ्या दिवशी आहे ना पावसामुळे.
हो, पावसामुळे दुसऱ्या दिवशी झाल्या. तर दादांची मुलाखत घेतलेली आहे मित्रांनो, आणि वडके मैदानामध्ये आज गुलालाचे मानकरी, तर दादांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ आणि इथंच थांबतो.